sharad pawar Maharashtra राज्यातील सगळ्यात अनुभवी नाव, राजकारणामध्ये सगळ्यात पुढारलेलं नाव ते म्हणजे sharad pawar. चौऱ्याऐंशी वर्ष वय झालेलं आहे. अगदी त्यांना बरोबर आता बोलता देखील येत नाही, मात्र अजूनही राजकारण त्यांच्याच भोवती फिरतंय असं म्हणायला हरकत नाही आणि असंच घडलंय. आता राष्ट्रवादी वेगवेगळ्या लोकांकडे जाणार, राष्ट्रवादी यांच्याकडे जाणार, त्यांच्याकडे जाणार अशा प्रकारच्या चर्चा सुरू असताना आता मात्र राष्ट्रवादीवर ताबा मिळवायला sharad pawar कशा प्रकारे पुढे आलेले आहेत आणि कशा प्रकारचा डाव त्यांनी खेळलाय हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण समजावून घ्यायचं आहे. नमस्कार, मी रणजित आणि Mudda hakkacha या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर आपण असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज खास तुमच्यासाठी बनवत राहत असतो. मंडळी, राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, यांच्याकडे अध्यक्षपद जाणार, प्रफुल्ल पटेल राष्ट्रीय अध्यक्ष होणार अशा प्रकारच्या चर्चा किंवा अशा प्रकारच्या बातम्या या पेरल्या जात होत्या. आणि कुठेतरी अजितदादा पवार गेल्यानंतर राष्ट्रवादीला वाली कोण राहणार, तर त्या वाल्याचं नाव म्हणजे प्रफुल्ल पटेल अशा प्रकारचं पेरल्या जात असताना त्यांना एक प्रश्न पडला होता. कोणाला? सर्व जनतेला प्रश्न पडला होता की नेमका आता अजितदादा गेल्यानंतर राष्ट्रवादीचे जे काही पद आहे, राष्ट्रीय अध्यक्षपद, ते प्रफुल्ल पटेलकडे जाणार का? तर हे सगळं sharad pawar पाहत होते. sharad pawar एक राजकारणामध्ये जे पैलवान असतात, सगळ्यात तेल लावलेला पैलवान म्हणतात आपण त्याला, त्या पैलवानापैकी एक sharad pawar आहेत. त्यांना माहित होतं की स्वतःनं पक्ष उभा केलेला आहे, ती स्वतःची राष्ट्रवादीचे पक्ष आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही स्वतःनं झिजवून तयार केलेला पक्ष जो आपल्या पुतण्याकडे होता म्हणून आपण शांत होतो, पण आता जर दुसरीकडे चालला, आता जर प्रफुल्ल पटेल सारखा माणूस त्याच्यावर बसत असला, त्याच्यावर हक्क दाखवत असला, तर आता मात्र मला पाऊल उचलणं गरजेचं आहे अशा प्रकारचं शरद पवारांना वाटायला लागलं आणि शरद पवारांनी हेच दाखवून दिलं. कारण आपल्याला माहित आहे या सगळ्या गोष्टी कुठेतरी शरद पवारांना हलवून टाकणार होत्या की अजित पवार गेले, ज्या पुतण्याला आपण एका राजकीय स्तरावर नेलं, ज्या पुतण्याकडे आपल्याला कुठेतरी अजून अपेक्षा होत्या की त्यानं वेगवेगळ्या गोष्टी कराव्यात आणि कुठेतरी पुन्हा एकत्र यावं अशा प्रकारच्या सुद्धा अपेक्षा शरद पवारांनी लावून धरल्या होत्या. पाठीमागं अजित पवारांसोबत काही बैठकी झाल्या होत्या आणि त्या बैठकीमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी सुद्धा ठरल्या होत्या की sharad pawar कुठल्याही गोष्टीमध्ये इंटरफेअर करणार नाहीत, कुठल्याही गोष्टीमध्ये ते दाखल होणार नाहीत आणि फक्त अजित पवार निर्णय घेतील पण sharad pawar अध्यक्ष राहतील अशा प्रकारचा निर्णय हा झालेला होता.
sharad pawar फक्त नावाला राहणार होते आणि या सगळ्यामध्ये पवारांकडे पक्ष टिकवून ठेवायचा आहे, पवारांकडे पक्ष राहायचा आहे, या सगळ्यांचा हा प्रयत्न होता. अशा प्रकारची माहिती काही दिवसापूर्वी आलेली होती. मात्र सगळं विस्कळीत झालं. अजित पवार गेले आणि सगळं विस्कळलं म्हणायला हरकत नाही. जो जे होणार होतं, जे घडणार होतं ते अर्ध्यातच सुटलं असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. कारण पुढे प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, यांनी एक मागणी लावून धरली सुनेत्रा पवारांकडे. ती मागणी म्हणजे की तुम्ही त्या उपमुख्यमंत्री व्हा, अजितदादाची जागा तुम्ही घ्या. आणि हीच जागा कुठेतरी उपमुख्यमंत्री पद सुनेत्रा पवारांना दिल्यानंतर आपल्याकडे राष्ट्रवादी येईल अशा प्रकारचा प्रफुल्ल पटेलांचा डाव होता, अशा प्रकारचा आता दिसून येत आहे. कारण उपमुख्यमंत्री पदावर त्यांना बसवायचं आणि अध्यक्षपद स्वतः घेऊन टाकायचं. आणि रा-, भाजपाचे मोठमोठ्या नेत्यांनी वक्तव्य केले, पियुष गोयल सारखा नेते की प्रफुल्ल पटेल राष्ट्रीय अध्यक्ष झालेले आहेत, म्हणजे हे काय विचार करण्याची गोष्ट आहे आणि खरंच याच्यावर लक्ष देण्याची गरज होती त्यावेळेस. आणि ज्यावेळेस sharad pawarने हे लक्ष दिलं, पार्थ पवारांसोबत जय पवारांसोबत बैठका घेतल्या, ही गोष्ट समजावून सांगितली आणि ही गोष्ट ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आली त्यावेळेस मात्र प्रफुल्ल पटेलांकडून किंवा सुनील तटकरे असतील यांच्याकडून राष्ट्रवादी अध्यक्ष राष्ट्रवादीचं निघून गेलं. मग याच्यावरून लक्षात येते sharad pawar कितीही जरी खचले, sharad pawar चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद वर्षात जरी झाले तरी sharad पवारांचं राजकीय डोकं जे आहे ते डोकं कधीच कोणाकडे येणार नाही. आणि त्या राजकीय डोक्यामुळेच आज महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी, sharad पवारांची राष्ट्रवादी टिकून आहे असं म्हणायला हरकत नाही. जरी त्यांच्याकडे राष्ट्रवादी नसली तरी सुद्धा आज त्यांचीच राष्ट्रवादी म्हणून लोक आजही त्यांच्याकडे पाहतायत आणि sharad pawar राजकारणातील एक बाप माणूस असं म्हणून सुद्धा त्यांना बोललं जाते. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गोष्टीबद्दल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.